प्रबोधनकार ठाकरेंचं देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे हे पुस्तक, हेच पुस्तक दिल्याचा राग आला म्हणून काही नर्सने हे पुस्तक फेकलं, गोंधळ घातला आणि त्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालेला आहे. मुंबई महापालिकेच्या कस्तुरबा रुग्णालयातल्या कक्ष अधिकाऱ्याच्या निरोप समारंभातल्या या घटनेची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्या असं म्हणत त्याच रुग्णालयातल्या महिला कर्मचाऱ्यांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. नमस्कार, मी सुधीर. हे प्रकरण नेमकं काय तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. घडलं असं की 30 सप्टेंबरला कस्तुरबा रुग्णालयातले कक्ष अधिकारी राजेंद्र कदम यांच्या निवृत्तीचा समारंभ सुरू होता. कार्यालयातच त्यांच्या सहकाऱ्यांकडून त्यांना निरोप देण्यात आला. तिथंच राजेंद्र कदम यांनी आपल्या सहकाऱ्यांना प्रबोधनकार ठाकरेंचं देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे हे पुस्तक वाटलं. तिथेच उपस्थित काही महिला सहकाऱ्यांनी या पुस्तक वाटण्यावर आक्षेप घेतला. हे पुस्तक वाटायचा उद्देश काय आहे असं म्हणत त्यांनी गोंधळ घातला आणि हे पुस्तक राजेंद्र कदम यांच्या अंगावर फेकलं. या व्हिडिओत दिसत आहेत ते आहेत राजेंद्र कदम आणि कॅमेऱ्यात न दिसणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचा आवाज येतोय, त्यांचं बोलणं तुम्ही नीट ऐका. हा व्हिडिओ पहा.
त्याचा उद्देश काय आहे?
देण्याचा उद्देश हा आहे की ते प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे.
ते काही असू दे, त्यांना ते ते राहिले बाजूला, पण तुम्ही तुमच्या हाताने वाटण्याचा काय हे आहे?
मला ते योग्य वाटले ते वाटलं. हे बघा, मी आता याच्यावरती काय बोलत नाही. तुम्हाला जर नाही आवडलं असेल तर मला तुम्ही रिटर्न करा.
नाही आवडल्याचा प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना, मी
रिटर्न काय, आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
it's okay, no problem. मला
पण ह्याच्या मागे देण्याचा उद्देश काय? तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढा का वाईट वाटतं?
उद्देश मला काही वाईट वाटलेलं नाही.
मग का दिलं तुम्ही आम्हाला हे?
ज्यांनी ते पुस्तक लिहिले त्यांनी त्याच्या पुराव्यासह लिहिलं.
मग तुम्ही पुस्तक ते आले का? प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक?
नाही आले ना, मी आलो ना.
मग तुम्ही का दिलं आम्हाला हे पुस्तक? आमच्या लोकांना हे गिफ्ट म्हणून का वाटलं? तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला?
मी आमचा आणि तुमचा हा मी कधीच भेद करत नाही.
तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला? मी तुम्हाला भगवद्गीता देते, तुम्ही इथे बसून वाटणार का?
मी हे बघा, घेणार ना, हो घेणार, मी घेणार.
घेणार ना? तरी पण मी हे नाही घेणार, कारण की त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्हाला वाटतं मी माफी मागावी, मी सगळ्यांना माझं समजते, त्याच्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या असेल, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो.
तर इतर लोकांनी पण पुस्तकं दिली.
अजून काय? बस.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका. चला.
तुमच्या भावना दुखावल्या असतील तर मी तुमची माफी मागतो असंही राजेंद्र कदम म्हणाले. मात्र त्यानंतरही महिलांनी राजेंद्र कदम यांच्या अंगावर पुस्तक फेकलेलं या व्हिडिओमध्ये दिसतंय. विशेष म्हणजे राजेंद्र कदम ज्यावेळी प्रबोधनकार ठाकरे यांच्या पुस्तकाबद्दल बोलत होते, माहिती देत होते, तेव्हा महिला कर्मचाऱ्यांकडून अत्यंत वाईट पद्धतीनं प्रबोधनकारांचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला या व्हिडिओत दिसतोय.
30 सप्टेंबरला ही घटना घडल्यानंतर आता मागच्या 2-3 दिवसात हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. त्यानंतर या महिलांच्या विरोधात रोष व्यक्त होतोय. दरम्यान राजेंद्र कदम यांना त्यांच्या सहकाऱ्यांकडून मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीप्रकरणी आणि त्यांच्या अंगावरती पुस्तक फेकल्याप्रकरणी आगरीपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. तसंच मुंबई महापालिकेच्या SC, ST, VJNT, SBC आणि OBC employees असोसिएशनने संबंधित महिला कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी सुद्धा केलेली आहे आणि या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा दाखल सुद्धा केल्याची माहिती समोर आलेली आहे. दुसरीकडे prabodhankar thackeray यांचं पुस्तक फेकलं प्रकरणी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे सुद्धा आक्रमक झालेली आहे. ठाकरेंचे नेते भास्कर जाधव आणि दुसरीकडे संदीप देशपांडे यांनी पुस्तक फेकण्याच्या कृत्याचा निषेध केलेला आहे. पण सरकारमध्ये सध्या मंत्री असलेले संजय शिरसाट यांनी काहीशी वेगळी भूमिका घेतलेली पाहायला मिळाली. अनेक पुस्तकं समाजोपयोगी असतात, पण प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा असतो. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणून आपल्याला अशा घटनांवर नाराजी व्यक्त करायची आवश्यकता नाहीये, असं संजय शिरसाट म्हणालेले आहे. शिरसाटांच्या याच भूमिकेमुळे ते पुन्हा टीकेचे धनी सुद्धा ठरू शकतात. एकूणच राजेंद्र कदम यांचा अपमान करणाऱ्या, प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक फेकणाऱ्या या महिला कर्मचाऱ्यांवर नेमकी काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास इथेच थांबूयात. तुम्ही जर लोकमतला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करायला विसरू नका.